शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमधून भुईमुंग पिकावर पहिली, दुसरी आणि तिसरी फवारणी कोणती करावी याच्याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. यावर्षी भरपूर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये भुईमुंगाची पेरणी केलेली आहे. आता भुईमुंगाची पेरणी केली परंतु त्याच्यावर फवारणी कोणती करावी, कारण यावर्षी भरपूर शेतकऱ्यांची कपाशी लवकर काढणी झाली आणि ती काढणी झाल्यावर भुईमुंगाची पेरणी केली. आता भुईमुंगा पिकामध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन पण मिळालं पाहिजे, मररोग पण आला नाही पाहिजे, तणनाशकांचा पण बंदोबस्त झाला पाहिजे, एकंदरीत आपल्याला भुईमुंगापासून उत्पादन हे जास्त मिळालं पाहिजे. यासाठी फवारणी हे खूप महत्त्वाचे असते. आता फवारणी नेमकी कोणती करावी, कारण भरपूर शेतकरी भुईमुंगावर फवारणी करतं परंतु त्यांना पाहिजे तसा रिझल्ट भेटत नाही. तर आज आपण या व्हिडिओमधून तीच माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी राहुल शिंदे. सगळ्यात प्रथम मी तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आता भुईमुंगाला आपल्याला पहिली फवारणी करायची आहे. पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला कीटकनाशक पण वापरायचं आहे, एक विद्राव्य खत वापरायचं आहे आणि याच्यासोबत आपल्याला झिंक EDTA सुद्धा वापरायचं आहे. आता तुम्हाला याच्यामध्ये कीटकनाशक वापरायचं आहे. कीटकनाशकामध्ये थायोमेथॉक्झॉन प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन असलेलं कोणत्याही कंपनीचं तुम्ही कीटकनाशक वापरू शकता, जसं की सिजंटा कंपनीचं अलिका. आता अलिका जर घेत असताना आपल्याला प्रति 15 लिटर पाण्यासाठी 10 ते 12 मिली तुम्ही घेऊ शकता. याच्यासोबत आपल्याला 19-19 100 ग्रॅम घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या भुईमुंग पिकाची वाढ ही चांगली होईल. याच्यासोबत झिंक EDTA तुम्हाला 20 ग्रॅम हे घ्यायचं आहे. सांगत असलेली फवारणी ही भुईमुंगावर पहिली फवारणी, अतिशय महत्त्वाची फवारणी 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतरची भुईमुंगावर दुसरी फवारणी 30 ते 35 दिवसानंतर आपल्याला घ्यायची आहे. आता ही असते याच्यामध्ये वाढीची अवस्था. आता वाढीच्या अवस्थेमध्ये आपल्याला फवारणी घेत असताना एक कीटकनाशक घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही क्लोरोसायपर घेऊ शकता, जसं की हमला हे 30 मिली तुम्ही घेऊ शकता. याच्यासोबत तुम्हाला पाटील बायोटेकचं मायक्रोडिल सुपर मिक्स हे घ्यायचं आहे, म्हणजेच तुमच्या याला एकंदरीत मायक्रोन्यूट्रिएंट पूर्ण मिळाल्यामुळे वाढ चांगली होईल. आणि याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे एक बुरशीनाशक. बुरशीनाशकामध्ये तुम्ही एलिएट घेऊ शकता किंवा थायपोनेट मिथाईल घेऊ शकता, कारण मर रोग जर थांबवायचा असेल, कारण याला घाट्या लागतं किंवा ज्या शेंगा लागतं ह्या जमिनीखाली लागतं, ते जर बुरशीमुळे कव्हर झालं तर घाट्याच्या संख्येमध्ये वाढ होईल आणि एकंदरीत उत्पादनामध्ये तुम्हाला वाढ दिसून येईल. तर दुसरी फवारणी सांगत असताना याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं क्लोरोसायपर, मायक्रोडिल सुपरमिक्स आणि एक बुरशीनाशक. वाढीच्या अवस्थेमध्ये 30 ते 35 दिवसामध्ये तुम्हाला ही फवारणी अत्यंत महत्त्वाची घ्यायचीच आहे. नंतर भुईमुंग पिकावर आपल्याला तिसरी फवारणी घ्यायची आहे 40 ते 45 दिवसानंतर. ही फवारणी कधी? फुलोरा अवस्था लागल्यानंतर. याच्यामध्ये काय वापरायचं आहे तुम्हाला, कोराजन घेऊ शकता, ॲम्प्लिगो घेऊ शकता, त्याच्यासोबत तुम्हाला बोरॉन घ्यायचा आहे आणि याच्यासोबत तुम्हाला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. बुरशीनाशक याच्यामध्ये तुम्ही थोडंफार हलकं घेतलं तरी चालेल, म्हणजेच तुम्हाला भुईमुंग पिकामध्ये एकंदरीत तिसरी फवारणी सुद्धा मी तुम्हाला माहिती दिली आहे. आता इथं चौथी तुम्हाला भुईमुंग पिकामध्ये चौथी फवारणी करायची आहे. चौथ्या फवारणीमध्ये तुम्हाला घ्यायचा एक पांढऱ्या माशीसाठी जबरदस्त एक चांगलं कीटकनाशक. याच्यामध्ये तुम्ही SLR 525 म्हणजेच पायरीफॉक्झिपेन प्लस डायफेन्थ्रॉन असलेलं कोणतंही तुम्ही घेऊ शकता. याच्यासोबत आपल्याला झिंक EDTA 20 gram फेरस EDTA 20 gram आणि याच्यासोबत आपल्याला घ्यायचं एक बुरशीनाशक. आता बुरशीनाशक याच्यामध्ये सुद्धा तुम्ही एक साधारण बुरशीनाशक घेतलं तरी चालेल. आता मी सांगितलेली जी फवारणी आहे तर ही तुम्हाला 4 फवारण्याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल किंवा याच्या व्यतिरिक्त जर तुमचे काही अन्य प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये विचारा. त्याचप्रमाणे तुम्हाला जर हा व्हिडिओ किंवा ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचा फायदा होईल. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारची नवीन माहिती मी तुम्हाला काही व्हिडिओमध्ये देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.